मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय PRC Khadki Pune इथं, जिथं नुकतंच साकारलं एक सुंदर वारली पेंटिंग. PRC अर्थात पॅराप्लेजिक रिहॅबिलिटेशन सेंटर या केंद्राची स्थापना भारत पाक युद्धानंतर 1974 साली झाली. जे सैनिक युद्धात किंवा इतर सैनिकी सेवा बजावताना जायबंदी झालेले आहेत आणि ज्यांच्या पाठीच्या कण्याला दुखापत होऊन कमरेखालील भागाची हालचाल करणं अशक्य आहे, अशा सैनिकांचं पुनर्वसन या केंद्रात केलं जातं. स्पोर्ट्स आणि इतर अनेक ॲक्टिव्हिटी यांचं नियमित आयोजन करून त्यांच्यावर उपचार करून पुनर्वसन केलं जातं. PRC सारख्या महत्त्वाच्या संस्थेत आम्हाला म्हणजे कलागृह टीमला वारली पेंटिंग करायला मिळणं ही सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. भारतीय लोकसंस्कृतीचा समृद्ध वारसा म्हणून ही कला गौरवली जाते. महाराष्ट्रात मुख्यत्वे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीत या वैशिष्ट्यपूर्ण चित्रांची कला परंपरा दिसून येते. शेती, शिकार, मासेमारी, आदिवासी उत्सव यासारखी दृश्य चित्रित करण्यासाठी साधे आकार आणि रेषा वापरून चित्र साकारणं हे या कला प्रकाराचं वैशिष्ट्य. याच पद्धतीचं भव्य वारली पेंटिंग PRCमधील रिक्रिएशन सेंटरच्या भिंतीवर कलागृहाच्या टीमनं साकारलंय. मित्रांनो, PRCत आलात तर हे सुंदर वारली पेंटिंग आवर्जून बघा.